नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि आता तळावरती आल्यानंतर 7 दिवसाचा पालखीचा प्रवास आवटेवाडीमध्ये झाला आणि खूप उत्साहपणे तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोत्साहन आवटेवाडीच्या तळावरती त्या पालखीला मिळालं. त्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांनी असं ठरवलं की बुवा ती पालखी आपल्या इथं आली. तो दिवस 26 जानेवारीचा होता. 26 जानेवारीपासून एक उत्सव साजरा करायचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. आम्ही गेली 2 वर्ष छोट्या स्वरूपात तो उत्सव साजरा केला, परंतु आता ग्रामस्थांच्या आणि सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव थोडा भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम करायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये काल आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम केला, भोजनाचा कार्यक्रम झाला रात्री महाप्रसादाचा, आणि आता आखाड्याचा कार्यक्रम आम्ही सगळेजण आता सुरू करत आहोत आणि संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम सीमाताई पोटे यांचा होणार आहे. तसंच ही जी यात्रा आहे ही अशीच दरवर्षी 26 जानेवारीला होणार आहे. ह्यासाठी जे पैलवान लोक आलेले आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी की प्रत्येक वर्षी न बोलवता सगळ्यांनी यायचं आहे. आणि हा जो कार्यक्रम संध्याकाळी संपन त्यावेळेस यात्रेची सांगता होईल.
बोला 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 बाळूमामाच्या नावानं. दर 26 जानेवारी यात्रा होणार.
दर 26 जानेवारीला यात्रा होणार.
वस्ताद, वस्ताद.
आज तमाम Shrigonda तालुक्याच्या वतीने मी आवटेवाडी ग्रामस्थांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, कारण की आखाडा भरवायचं म्हणल्यानंतर आखाडा भरवायचं म्हटल्यानंतर कुस्त्याचा फड भरवायचं म्हणजे त्याला दानत सुद्धा मोठी लागते, कारण की गोरगरिबाचे मुलं आज तालमीमध्ये कष्ट करतात, मोठ्याची मुलं व्यसनाधीन होत चाललेले आहेत. परंतु तालीम म्हणलं की गोरगरिबाची लेकरं ही कसून आपले कष्ट करून कुठंतरी आईवडिलांचं नाव चांगलं नावारूपाला आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातून समाजाला बाळू मामांच्या पालखीतून एक संदेश देण्याचा प्रयत्न आवटेवाडी ग्रामस्थांनी केलेला आहे की व्यसनाधीनपासून चाललेली तरुण पिढी ही अतिशय आपलं भविष्य खराब करत आहे. त्यामुळे तालमींचे आणि आखाड्यांचे कार्यक्रम जर असं तालुक्याने बाळूमामांच्या पालखीच्या ठिकाणी घेण्याची जर परंपरा कोणी चालू केली असेल तर मला वाटतं आवटेवाडीने प्रथम केली, ते त्यांना मान मिळाला पाहिजे. आणि पुढल्या वर्षी सुद्धा तमाम तालुक्यातील माझ्या तालमीतल्या सर्व पैलवान मित्रमंडळींना, वस्तादांना माझी विनंती आहे की पुढल्या वर्षी आपल्याला 27 तारखेला आमंत्रण देण्याची सुद्धा गरज लागणार नाही. त्या ठिकाणी पुढल्या वर्षी आज रोपटं लावण्याचं काम आवटेवाडीने केलं असलं तरी पुढल्या वर्षी मोठ्या स्वरूपाचा आखाडा या ठिकाणी घेणार आहोत. आणि आज जरी थोडंफार मागं पुढं झालं तरी सगळ्या पैलवानांनी मोठ्या मनाने ते मान्य करावं. शेवटी पैशापेक्षा मान महत्त्वाचा असतो आणि तो मान सगळ्या पैलवानांना देण्याचं काम आवटेवाडीने केलेलं आहे. त्यामुळे मी सगळ्या तरुण आणि तमाम पैलवानांच्या वतीने आवटेवाडीचं खूप खूप असं स्वागत करतो आणि आखाड्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. जय हनुमान.
या इकडून या असा.
आज या ठिकाणी
मोठा मोठा
आज या ठिकाणी आमच्या आवटेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय आनंदाची बातमी की आम्ही 26 जानेवारी 2020 साली आमच्या आवटेवाडी परिसरात बाळूमामाचे मेंढरे पालखी या ठिकाणी आलेली होती. त्या दिवसापासून दरवर्षी आम्ही हा बाळूमामाचा उत्सव साजरा करत होतो. त्यानंतर यावर्षी या ठिकाणी सर्व परिसरातील, मग त्यामध्ये या ठिकाणी बळीवस्ती असेल, पिंपळी वस्ती असेल, सप्रेमळा असेल, हिरडेवाडी असेल, आवटेवाडी असेल, मेत्रेमळा असेल, दांडेकरमळा असेल, सर्वच ग्रामस्थांनी, श्रीगोंदा शहरातील सर्वच ग्रामस्थांनी आम्हाला साथ दिली आणि आम्ही हा उत्सव यावर्षी 2025 साली आम्ही मोठा उत्सव भरवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काल या ठिकाणी बाळूमामाचा अभिषेक झाला. अभिषेकानंतर 7 ते 8 या ठिकाणी बाळूमामाची पालखी, मग त्यामध्ये सर्व परिसरात पालखी मिरवणूक झाली. रात्री हरिभक्त पारायण विकास महाराज देवडे यांचं हरिकीर्तन झालं. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, बाळूमामा भक्तांच्या वतीनं मोठं असं या ठिकाणी आम्ही नियोजन केलं होतं स्नेहभोजनाचं. त्याचाही कार्यक्रम अतिशय सुंदर, महाप्रसादाचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा झाला. त्यानंतर आम्ही आज या ठिकाणी सर्व पैलवानांच्या सौजन्याने, सर्व ग्रामस्थांच्या सौजन्याने आम्ही आखाडा भरवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो सुरुवातीला आमच्याकडून काही चूक होत असेल तर सर्व पैलवानांची आम्ही माफी मागतो, परंतु आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम यापुढेही मोठा भरवणार आहोत. तो कार्यक्रम तुमच्या सौजन्याने आम्ही पार पाडणार आहोत. यानंतर संध्याकाळी 8 ते 11 असा सीमाताई पोटे यांचा ऑर्केस्ट्रा ठेवणार आहोत, आपलं ठेवलेलं आहे. आपलं सौजन्य या ठिकाणी आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी यापुढेही आम्ही असाच भव्य आणि दिव्य कार्यक्रम बाळूमामांच्या पालखीचा, यात्रेचा भव्य आणि दिव्य कार्यक्रम ठेवणार आहोत.
आज या ठिकाणी बाळूमामा तळावर 26 जानेवारी 2020 साली बाळूमामाच्या पालखीचं इथं आगमन झालं. आगमन झाल्याच्या नंतर त्यावेळेस व आम्ही 7 दिवस भव्य असा मोठा कार्यक्रम केला. रोज संध्याकाळी प्रवचन असे जवळजवळ 5 ते 6 हजार लोक रोज या महाप्रसादासाठी येत होते. त्यानंतर थोडंसं लॉकडाऊनचा प्रॉब्लेम आला. त्यानंतर आम्ही 2 वर्षापासून व संध्याकाळी हरिकीर्तन आणि महाप्रसाद असा कार्यक्रम केला. पण चालू वर्षी आम्ही सर्व साधक बांधव एकत्र येऊन आगळा वेगळा असा कार्यक्रम करण्याचं ठरवलं. त्यामुळं आम्ही परवा संध्याकाळी नियोजन केलं की आपण बाळूमामाची यात्रा भरवायची, कारण की बाळूमामा असा संत आहे की ती सगळ्या महात्म्यांना जे बोलन ते जो त्याची सेवा करीन त्याला पावणार आहे. कालच एक प्रायश्चित असं झालं की काल मी स्वतः की बाळूमामाचं जे पाठीमागं वारुळ आहे त्या वारुळा खालून आम्ही 2020 साली मेंढ्या काढल्या होत्या. त्या वारुळा मी स्वतः माळा टाकल्या लाईटिंगच्या, परंतु आज सकाळी पाहिलं तर त्या वारुळावरती जवळजवळ 6 इंच मातीचा थर आला ऑटोमॅटिक. म्हणजे अशी प्रायश्चित आहे. आता कोणाला जर पाहायचं असलं तरी बी सध्या लाईव्ह आहे, तरी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही हे आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा ठरवला. काल 26 जानेवारी दिवशी संध्याकाळी अभिषेकचा कार्यक्रम झाला. त्यानंतर 7 ते 8 वाजेपर्यंत सगळ्या अख्ख्या आवटेवाडी परिसरात पालखी दिंडी सोहळ्याची मिरवणूक झाली. ही मिरवणूकसुद्धा अत्यंत आरसमध्ये करण्यात आली. त्यानंतर 7 ते 9 हरिभक्त परायण विकास महाराज देवडे यांचं अतिशय उत्कृष्ट असं चांगल्या प्रकारे हरिकीर्तन झालं. त्यानंतर सामुदायिक असा मोठा महाप्रसाद झाला. महाप्रसादाचा आस्वाद सगळ्यांनी घेतला. त्यानंतर आज आम्ही व काही पैलवान यांना, काही वस्ताद यांना संपर्क केला आणि आम्ही हा आखाडा भरवण्याचा कार्यक्रम केला. तर आखाडासुद्धा आमचा सक्सेस झाला, कारण की ह्याला बाळूमामाचं प्रायचित्त आहे, कारण की आखाडासुद्धा चांगल्या पद्धतीत होते. आणि आज संध्याकाळी करमणुकीचा म्हणून आम्ही कार्यक्रम ठेवला. हा करमणुकीचा कार्यक्रम आहे, ही नार नखऱ्याची प्रस्तुत कार्यक्रम आहे सीमाताई पोटे यांचा. तरी सर्व भाविक भक्तांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर या संपूर्ण यात्रेची सांगता होईल. धन्यवाद.
आज 2000.